हरे कृष्ण मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत 9 आणि मी चाललो आहे दुकान उघडायला. आणि सकाळचे 9 वाजता बघू शकता कालसारखंच वातावरण आहे, पावसाळी. आणि आता सध्यासुद्धा थोडे थोडे थेंब चालूच आहेत, पाऊस चालूच आहे. आणि काल तर थोडासुद्धा पाऊस थांबला नाही आणि आजसुद्धा पूर्ण पावसाळी वातावरण आहे. चला तर आपण दुकान उघडूयात. आई कुठे निघाली सकाळी सकाळी?
भाजी आणायला. एक सुद्धा भाजी नाही आली आकाश घरात.
मग एवढ्या सकाळी?
आज सोमवार आहे, सोमवार सोडायला भाजी नको का? आज भाजी
पाऊस असल्यामुळे तुम्ही जातच नाही ना भाजीला.
हा, पावसामुळे का बाहेर जायला भेटत नाही. सतत पाऊस, सतत पाऊस. आता थोडा थांबलाय म्हणून चाललंय, नाही तर गेलेच नसते मी.
कोणती भाजी आणतेस मग?
टोमॅटो आणायला सांगितलंय तिने.
हां,
आणि गवार, दोडका आणि काय आणू ग?
बरं हो ना.
कोथिंबीर, कोथिंबीर. आणि चष्मा कुठे आहे माझा?
झालं.
भाजी बघायला चष्मा लागतोय ना मला. चलो बाय, मी भाजी घेऊन येते. हा, आले भाजी घेऊन.
आली.
हो,
खूप मोठी पिशवी घेऊन गेली ती आज.
जी हाताला आली ती घ्यायची. अरे बापरे, इथे बघा काय चाललंय.
काय चालू आहे?
हे बघा,
काय चालू आहे?
हे होती काय घरात एवढी?
हो, गवारच्या शेंगा होत्या, मग बसले निवडत. तुम्ही येऊ ना. टमाटे, कोथिंबीर, थोडं थोडं सामान संपलं तर ते आणले आई जाऊन. पावसामुळे जाणं होत नाही ना, पाऊस खूप येतोय.
संध्याकाळ.
ही बघा निधी कशी करते,
हा, रात्री पाऊस नसता तर जाणार ना. गोट्या तर नाही, आगावशा नाही.
इतकी कोशिश करते ना काय पण घ्यायची की बस. आता बघा आई काय आणल्यात म्हणून तिला पडलेलं आहे तिच्यामध्ये काय आहे.
थांबा, पण टोमॅटो वगैरे कसे घ्यावे धुतल्याशिवाय, धुतल्याशिवाय.
धुवून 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 देता धुवून.
धुवून आणू का?
ढमंगचा
काय?
धुवून देऊ?
हो दे, बघूया काय करते.
थांबा. घ्या घ्या घ्या.
आईने tamatar धुवून आणलेत, हे बघा लगेच टार्गेट अचीव.
हा,
Very good.
एकाच हातानं उचलते काय पण. माझ्यात लय ताकद आहे, मी लय स्ट्रॉंग आहे म्हणून दाखवते ती.
हे बघा. वा, आई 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 आई.
हावरी आहे, एकदम हावरी आहे.
नाही हो हावरी, दात सळसळ करत असतील तिचे.
नाक पुसा तिचं, नाक, नाकातलं चाललंय तोंडात.
काय सुद्धा नाही हो.
दात कसे वाजवते.
ती विचार करते मी कधी खाईन असं कटकट चावून.
<laughs> हे बघ वाज.
दात सळसळ करते तिचे. आणि आता मित्रांनो वाजले आहेत दुपारचे 1 आणि अजून सुद्धा पूर्ण ढगाळ वातावरण आहे, पण कालच्यासारखा तेवढा पाऊस नाही आहे. सकाळी थोडासा पडला आणि त्याच्यानंतर बिलकुल पाऊस नाही आहे, पण बघू शकता वातावरण पूर्ण पावसाचं आहे, कधीही पाऊस येऊ शकतो अशी परिस्थिती आहे. आणि काल तर एवढा पाऊस पडलाय की लोक अक्षरशः कंटाळून गेलेत त्या पावसाला. आणि दुपारचे 1 वाजले आहेत. सकाळी थोडासा नाश्ता केला होता मी, म्हणून दुपारची जेवण करण्यासाठी थोडासा वेळ झाला. आणि बघूया तर आज काय स्पेशल आहे जेवणामध्ये. आणि मध्ये येऊन बघतो तर काय आपलं ताट रेडी आहे. हे बघा,
लावून ठेवून.
तर आजचं ताट रेडी आहे.
वरण भात, चपाती, भाजी, स्वीट आणि कांद्याची पात.
चिवडा पण आहे हो का?
चिवडा पण आहे आज तर. वाव. कोण आहे निधी? कोण आहे? कोण आहे तिकडे बघ तर, कोण आलंय तुला भेटायला आले, जा त्यांच्याकडे. हा,
आणि तोंड.
नवीन माणसाला बघून अशी करते ही. नवीन माणसं आले की आश्चर्यचकित. हा हा हा?
इकडे इकडे इकडे. काय काय झालं?
आ आ हा.
आता बसली हो, आता झाली ओळख. गाडीला ध्यान देऊन बघते
ती गाडी इकडून इकडे जायपर्यंत तिकडे तोंड करायचं, आपल्याकडे तोंड करायचंच नाही तिचं.
है ना निधी? ए, असते तुला मिळाल्या तुझ्या बरं तिकडं.
अरे भिना झालं बघायला ते.
होय, त्या दिवशी बी नाही येईल ती मला. हो माय.
गाडी आली, गाडी आली.
नाही, आता बी नाही.
ए निधी.
हो, किती आम्ही तुझ्या जवळ येत आहोत, किती देत आहे तिला आम्हाला. हा? कोण आहे? आई कुठं आहे? कुठं आहे आई? आई. आणि निधी बाळाचे सगळे मित्र गेले निधी बाळाला बाय बाय करून. आणि आता आई दुकान बंद करते. बंद झालं दुकान निधी? हे निधी, दुकान बंद झालं. आणि निधीला नवीन माणसं भेटले की ती एकदम आश्चर्यचकित होऊन बघते त्यांना, जसं काय हे कोण नवीन आलंय आपल्यासमोर, असं एकदम आश्चर्यचकित होऊन बघते. आणि समोरचं सुद्धा तिला आश्चर्यचकित होऊन बघतो, कारण की तिचे डोळे दोन्ही पण असे उघडेच्या उघडेच राहतात, ती पापणी सुद्धा आपली झाकत नाही. आणि आता सध्या वाजले आहेत रात्रीचे 9:15 आणि दोन्ही दुकानं बंद करून आई आणि मी आता आलो आहे घरामध्ये. आणि आता झाली आहे जेवायची वेळ, तर आता जेवूया आणि मस्तपैकी आपला आजचा हा vlog एडिटिंग करूया.
हो, इकडे दाखव.
आणि एडिटिंग केल्यानंतर मस्तपैकी एक झोप काढूया आणि सकाळी उठूया. आणि निधी बाळ बघा कशी आईला परेशान करते, आईला जेवू सुद्धा देत नाही.
जा तिकडे तिकडे.
आणि निधी बाळ आता एवढी आगाव झाली आहे ना की आम्हाला जेवायला सुद्धा देत नाही. आधी ती काहीच त्रास देत नव्हती, पण आता तिला थोडेसे पाय आलेत आणि त्याच्यामुळे ती रांगत रांगत आम्हाला सारखं परेशान करते. आणि असं तिला घेऊन एक जण बसावं लागतं, त्याच्याशिवाय ती बसत नाही. आणि हे बघा टीव्हीवरती vlog चालू आहे, आपला नाही आहे, दुसऱ्याच कोणाचा तरी आहे. आणि आपला पण आपण बघतो तेव्हा पण टक लावून बघते त्याला. आणि हा आजचा vlog इथं संपूया, भेटूया पुढच्या vlogमध्ये. आजचा हा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे.